युवा स्वाभिमानी संघटना तसेच विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या संघटना व सजग नागरिकांच्या वतीनं दोन डिसेंबर रोजी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने आज विठ्ठल लॉन्स या ठिकाणी आढावा बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. युवा स्वाभिमानी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेशराव नवले यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. अकोले तालुक्यातील विविध विभागामधील सजग नागरिक या बैठकीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा स्वाभिमानी संघटनेच्या वतीनं दरवर्षी समाज उपयोगी विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. याच पार्श्वभूमीवर यावर्षी युवा स्वाभिमानी संघटनेचा पाचवा वर्धापन दिनाचं औचित्य साधून सामूहिक विवाह सोहळा तसेच शेतकरी साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी या सामूहिक विवाह सोहळ्यासाठी गरजूंनी आपली नाव नोंदणी करावी असं आवाहन संघटनेच्या वतीनं करण्यात आले आहे. या बैठकीसाठी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
हा सामुदायिक विवाह सोहळ्याचा जो विषय अ, महेश नवले लवनेली म- समोर आणला आहे तो खूप चांगला आहे, कारण अ, आपल्या समाजामध्ये खूप गरीब लोक आहेत, त्यामुळं त्यां त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत आणि ह्या लोकांना एकत्र आणून हा विवाह सोहळा आम्ही म- चांगल्या प्रकारे पार पाडू. आणि याची समाजाला खूप गरज आहे, कारण आम्ही सामाजिक कार्यकर्ते म्हणून किंवा एक कलाकार म्हणून आम्ही महाराष्ट्रभर फिरतो, आम्ही बघतो किती अ, लोकांना किती अ, त्रास असतो ह्या गोष्टीचा. तर अ, लग्न करणं म्हणजे खूप अ, मोठी गोष्ट असते आणि ती आमच्या माध्यमातून जो आता आपला ग्रुप झाला आहे त्याच्यातून आम्ही करू आणि आम्ही त्याच्यात भरपूर मदत करणारे, महाराष्ट्रभर आम्ही त्याचं या, काय म्हणतात त्याला, पोचवणार आहोत ते.
सामुदायिक विवाह सोहळ्याच्या या निमित्ताने आज विविध वेगवेगळ्या क्षेत्रातील सर्व मान्यवर, वेगवेगळे डिपार्टमेंटचे माणसं या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिलेत. खरं तर महेश भाऊनी ही संकल्पना मांडली आणि या संकल्पनेतून सर्वसामान्य शेतकऱ्याला आणि विवाह सोहळ्याला जी काही अडचणी येतात आणि त्या अडचणीला सामोरे जावं लागतं, अशी खरी तर व्यवस्था महेश भाऊच्या माध्यमातून आज मिटिंग या ठिकाणी झाली आणि हा विवाह सोहळा या ठिकाणी होईल अशा संघटनेच्या मा-, मा-, माध्यमातून निश्चितपणानं चांगल्या पद्धतीने त्या जोडप्यांना आणि त्या आईवडिलांना कसा हातभार लागेल याचं चांगलं विवाह सोहळा या ठिकाणी आपण संघटनेच्या माध्यमातून चांगलं करू आणि जे जोडपे येणार आहेत त्यांचा खर्च निश्चितपणाने ही संघटना आणि आमची टीम निश्चितपणाने पार चांगली पाडेल. धन्यवाद.
आज विठ्ठल लॉन्स येथे युवा स्वाभिमान संघटना आणि ग्राहक पंचायत महाराष्ट्र अकोले शाखा यांच्या वतीने सर्व तालुक्यातील मित्र आणि सर्वच एकत्र येऊन सामुदायिक विवाह सोहळ्याची संकल्पना अ, याविषयी विचार केला. त्याबद्दल सर्वांनी आपली मतं मांडली आणि नुसतीच मतं मांडली नाही तर बहुतेकांनी आपलं आर्थिक योगदानही देण्याचं जाहीर केलं. त्याबद्दल मी अ, युवा अ, आपले युवा संघटना आणि अ, ग्राहक पंचायत यांच्या वतीने मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या विवाह सोहळ्याला दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या या विवाह सोहळ्याला आपण सर्वांनी पसंती द्यावी, जास्तीत जास्त अ, लोकांनी याच्यात योगदानही द्यावं व संपर्क जन संपर्क नंबर दिलेला आहे त्या स नंबरशी संपर्क करून या विवाह सोहळ्यात सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करतो.
आपण पाहिलं आता ही जी शंभर सव्वाशे लोकांची या ठिकाणी बैठक झाली, खरं तर मूळ उद्देश येणाऱ्या काळामध्ये एकविसावं शतक आहे आणि संत वाङ्मयाप्रमाणे याला जर जोड द्यायची झाली या बैठकीला तर कोळी कन्यापुत्र होती ते सात्विक आणि तयाचा हरिक वाटे देवा. जे कोळी आणि कन्यापुत्र ज्यांनी देवांनी उल्लेख केला त्या आनंद त्यांना कसा मिळेल हेच आमच्या महेशराव अण्णा यांनी जी संकल्पना आपल्या सर्वांच्या माध्यमातून पुढे येते त्याला सामुदायिक विवाह आपण जोड देतो. दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ही तारीख त्या ठिकाणी मी अकोले तालुक्यातील सामान्य घटकांना जे गोर गरीब तालुक्याच्या कानाकोपऱ्यात असेल सर्वांना मी आव्हान करेल, दादांनो येणाऱ्या काळात सामुदायिक विवाह करणं अनावश्यक खर्च टाळणं गरजेचं आहे, म्हणून आपण सर्वांनी याच्यात सहभाग नोंदवा. फक्त तळेकर भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आपल्या कपड्यानिशी या ठिकाणी याचं काही रजिस्ट्रेशन फी आपल्याकडे ठेवलेली आहे. प्रत्येक मुलीच्या बाजूने आणि मुलाच्या बाजूने पाच हजार पाचशे मुलाच्या बाजूने असेल, मुलीच्या बाजूने पाच हजार पाचशे असेल, अशी अकरा हजार जी फी आहे एका जोडप्यासाठीची ती फी आपण रजिस्ट्रेशन पद्धती अकरा हजार रुपये टोटली आपलं लग्न दीड ते दोन लाखाचं अकरा हजार पार पाडण्याची जबाबदारी युवा सामाजिक संघटना आणि ग्राहक पंचायत या सर्वांच्या माध्यमातून आम्ही तालुक्यात करतोय. धन्यवाद.
आपण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना, तळागाळामध्ये जाऊन काम करत असताना आपण पाहतो की समाजाची आर्थिक परिस्थिती ही अतिशय खालावलेली आपण सगळेजण पाहतो. आपण युवा स्वाभिमानी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून ग्राहक ग्राहक पंचायत आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण प्रतिवर्षी काही ना काही नवीन उपक्रम, एक सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम आपण करत असतो. याही वर्षी आपण महेशरावांच्या आणि आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आपण यावर्षी सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्याचा आपण ठरवलेला आहे. दोन डिसेंबरला आपण सामुदायिक विवाह सोहळा करतोय आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये शेतकरी साहित्य संमेलन सुद्धा आपण सगळेजण या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये करणार आहोत. आज विठ्ठल लॉन्स या ठिकाणी बैठक झाली. तालुक्याचे विविध कानाकोपऱ्यातून सामाजिक राजकीय क्षेत्रातील सर्व विविध क्षेत्रातील सर्व कार्यकर्ते आज मिटिंगला शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सगळ्यांच्या संमतीने आज हा निर्णय झाला की दोन डिसेंबरला आपण सामुदायिक विवाह सोहळा करायचा. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये जे काही विवाह जोडपे या ठिकाणी विवाह बंधनामध्ये बांधले जातील त्यांनी फक्त अंगावरची कपडे आणि त्यांचे मेकअप आणि इतर काही साहित्य असतील त्याच्यानिशी त्यांनी यायचं आहे. बाकीचा सर्व जेवणाचा खर्च असेल, मंडपाचा खर्च असेल, वाजंत्री, ब्राह्मण, हार आणि पा पाटी वगैरे जो काही बाकीचे खर्च आहेत हे सगळे खर्च हे संघटनेच्या वतीने केले जातील. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की विवाह हा अशी गोष्ट आहे की इथं शेतकऱ्यांचे म्हणा किंवा सामान्य घटकांचे हे प्रचंड खर्च त्या ठिकाणी होत असतात. त्या खर्चाला कुठंतरी फाटा फुटावा आणि एकोप्याची भावना जपावी, सगळ्यांनी कमीत कमी खर्च त्या गरीब कुटुंबाला व्हावा याच्यासाठी आपण ही सामुदायिक विवाह सोहळ्याची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. आम्ही युवा स्वाभिमानी सामाजिक संघटनेच्या वतीनं विनंती करतो, काही आंतरजाती विवाह असतील, काही विधवा पुनर्विवाह असतील, या विवाहांना सुद्धा या ठिकाणी प्रा प्रथम प्राधान्य दिलं जाईल. पुनश्च एकदा मी सगळ्यांना आवाहन करतो की या संदर्भातची नोंदणी जी आहे, महेशरावांनी सांगितलं की तालुक्यातील इतर पत्रकार आहेत आणि याच बातमीमध्ये आम्ही काही संपर्क नंबरसुद्धा तुम्हाला देऊ, त्यांच्याशी संपर्क करून आपली विवाह नोंदणी आपण निश्चित करावी ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो.
दादा, आज विठ्ठल लॉन्स येथे युवा स्वाभिमान संघटनेच्या पाचव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं युवा स्वाभिमान संघटना तसेच अकोले तालुका ग्राहक पंचायत, मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि सर्व या चळवळीत काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची एकत्रित बैठक या ठिकाणी संपन्न झाली. विषय संघटनेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आणि सामाजिक विषयावर अत्यंत सखोल काम करण्याची गरज असल्यामुळं अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची मतं या ठिकाणी मांडलेली आहेत. अनेक रिटायर अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अकोले तालुक्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळ्यासंदर्भामध्ये अनेक लोकांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कन्सेप्ट या ठिकाणी पुढे आलेल्या आहेत. त्याचं कारण असं आहे, कोरोनाच्या दोन्ही लाटीमध्ये अनेक कुटुंबाची कुटुंब या ठिकाणी मोकळी झालेली आपण पाहिलेली आहेत. कोणाच्या कुटुंबातले वडील वारलेले आहेत, कोणाची आई वारलेली आहेत, करता एखादा भाऊ वारलेला आहे आणि म्हणून त्या कुटुंबाची अवस्था अत्यंत त्या ठिकाणी खराब झालेली आपल्या सर्वांना पाहायला या ठिकाणी मिळत आहेत. आणि म्हणून त्या कुटुंबातले विवाह सोहळ्यांना खऱ्या अर्थानं प्राधान्य देण्याची गरज आहे. मला आपल्या माध्यमातून एकच गोष्ट या ठिकाणी सांगायची आहे, दोन डिसेंबरला या ठिकाणी आपण विठ्ठल लॉन्स येथे सामुदायिक विवाह सोहळा या सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. हा सामुदायिक विवाह सोहळा सर्व जाती धर्मासाठी खुला आहे. हा कोणत्याही एका जातीसाठी नाही, तर या ठिकाणी सर्व जाती धर्माची संज्ञान झालेल्या मुलामुलींची या ठिकाणी विवाह सोहळा या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी नाममात्र रजिस्ट्रेशन फी या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि त्या संदर्भामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना आमच्या सगळ्या कोर कमिटीच्या वतीनं आम्ही वेळोवेळी व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा फेसबुकच्या माध्यमातून असेल, तर त्या आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्देश एकच आहे, या निमित्तानं काही सांस्कृतिक काम, काही सामाजिक काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे. आणि म्हणून आज जवळपास शंभर ते सव्वाशे प्रमुख कार्यकर्ते वेगवेगळ्या विभागातून या ठिकाणी आलेले आहेत. ते सर्व सामाजिक स्तरावर आहेत. या मीटिंगमध्ये अनेक वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे लोकंसुद्धा आहेत, परंतु त्यांनी त्यांचे राजकीय जोडे बाजूला ठेवून अशा प्रकारचं रचनात्मक काम या तालुक्यात झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आमचा राहणार आहे. आणि म्हणून पहिल्या टप टप्प्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा ही समाजाची गरज आहे. सामुदायिक विवाह सोहळ्यामुळे आपल्या बहुजन समाजातील असू, शेतकरी असू, कष्टकरी आणि सामान्य कुटुंबातील जो काही अनावश्यक खर्च होत आहे त्या अनावश्यक खर्चाला त्या ठिकाणी लगाम घातला पाहिजे. त्यामुळं अनेक कुटुंबाच्या कुटुंब अडचणीत आलेले आपण पाहिले आहेत आणि म्हणून त्या कुटुंबाला मदत करण्याची भूमिका खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांची राहणार आहे. आणि म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही अकोले तालुक्यामध्ये यापूर्वी शेतकरी साहित्य संमेलन कधी भरलं गेलं नाही आणि म्हणून शेतकरी साहित्य संमेलन आदरणीय हिरमजी कुलकर्णी, आदरणीय शांतारामजी गजे असतील, आदरणीय प्राध्यापक सुनीलजी शिंदे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून, प्राध्यापक विठ्ठलराव शेवाळे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून अकोले तालुक्यामध्ये शेतकरी साहित्य संमेलन आणि त्याला जोडून शेतकरी सन्मान सोहळा असा आयोजित करण्याचं आमचं प्रयोजन आता ठरलेलं आहे. पहिल्या टप्प्यामध्ये दोन डिसेंबरला आपण अकोले तालुक्यामध्ये सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करत आहोत. यामध्ये अकोले तालुक्यामध्ये अनेक लोक गाव पातळीवर एकमेकाची विवाह जुळवण्यासाठी प्रयत्न करत असतात. अशाही लोकांना काही लोकांना आम्ही जाणीवपूर्वक या ठिकाणी निमंत्रित केलं होतं. ते लोक या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आपला वेळ, आपलं श्रम द्यायला तयार आहेत. मी मला मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून एकच या निमित्तानं अकोले तालुक्याच्या जनतेला आवाहन करायचं आहे, अशा प्रकारची जर आता नजीकच्या काळात काही विवाह जर जुळणी होत असेल तर आमच्याशी संपर्क करा. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जेवढे पत्रकार अकोले तालुक्यामध्ये आहेत सगळ्यांशी संपर्क केला तरी काही हरकत नाही. एम एच टाइम्स आहेत, अकोला टाइम्स आहेत, अकोला न्यूज आहेत, आमच्या सचिन भाऊ खरातांचं न्यूज चॅनल आहेत, सगळ्यांशी आपण संपर्क करावा. आणि अजूनही काही आम्ही आमच्या माध्यमातून काही नावं देणार आहेत. निलेशराव तळेकर आहेत, प्राध्यापक नायकवडी सर आहेत, आमचे जादूगार हांडे साहेब आहेत, आमचे एल एन नवले साहेब आहेत, आमचे सोमनाथदादा आहेत, खानापूर ग्रामपंचायतचे आमचे सरपंच, आमची कमिटी, त्याचबरोबर रामदासजी एखंडे, अशी सगळी नावं आम्ही त्या प्रसिद्धी पत्रकामध्ये उद्या देणार आहेत. या अडीच महिन्याच्या कालखंडामध्ये ज्या ज्या भागामध्ये अशा प्रकारची गरीब कुटुंबातली मुलांची लग्न जुळण्याची योग जर आला आणि त्या कुटुंबाची जर परिस्थिती नसेल तर मी आपल्या माध्यमातून तालुक्यातील जनतेला आवाहन करतो, आमच्या या सगळ्या कार्यकर्त्यांशी संपर्क करा, त्या लोकांचा मोफत विवाह सोहळा या ठिकाणी आपण संपन्न करू. त्यामध्ये कोणत्या प्रकारची उणीव आम्ही ठेवणार नाही. विठ्ठल लॉन्स या ठिकाणी सगळ्या लोकांची जेवणाची व्यवस्था, लागणारा सगळा खर्च या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून, समाजातील काही दानशूर लोकांच्या माध्यमातून आपण तो करणार आहोत. एवढंच या निमित्तानं सांगतो. या उपक्रमाला आपण सगळ्यांनी पाठिंबा द्यावा असं आवाहन करतो, थांबतो.
संपादक सचिन खरात, Aaple Akole.